श्रीगोंद्यातील त्या आकावर कारवाईची मागणी. अठ्ठावीस एकर जमीन गैरव्यवहार प्रकरणी तहसील कार्यालयासमोर उपोषण. श्रीगोंद्यातील गट नंबर सतराशे एकोणपन्नास मधील चर्चेस ऑफ ख्राईस्ट संस्थेची अठ्ठावीस एकर जमीन बेकायदेशीरपणे विकून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या मुख्य आका क्षितिजा वाघमारे यांना तात्काळ बडतर्फ करावे आणि दुय्यम निबंधक अमोल खताळ, मंडळ अधिकारी अनिल कुंदेकर, तलाठी संदीप चाकणे यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा मागणीसाठी संभाजी ब्रिगेडचे नेते टिळक भोस आणि अभिजित उजागरे यांनी श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर सोमवारी सकाळी आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला माजी आमदार राहुल जगताप यांनी पाठिंबा दिला असून सर्व दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच या जमिनीचा व्यवहार बेकायदेशीरपणे करून हस्तांतर केले आहे. शासनाचा देखील महसूल मोठ्या प्रमाणात बुडवला असल्याने गुन्हा दाखल करण्याची मागणी टिळक भोस यांनी केली आहे.
नमस्कार. श्रीगोंदा तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे उर्फ आका यांनी श्रीगोंदा शहरातील एक ऐतिहासिक जुन्या ख्रिश्चन समाजाच्या ट्रस्टची जमीन बेकायदेशीरपणे विकलेली आहे. जवळपास अठ्ठावीस एकर एवढी जमीन आहे आणि जमिनीची किंमत ही करोडो रुपये आहे. या ट्रस्टचे जे ट्रस्टी आहेत त्या ट्रस्टमधील काही लोकांना हाताशी धरून कोल्हापूर इथल्या एका अज्ञात इसमाला त्यांनी ही जमीन विकली. खरं तर त्या व्यक्तीचा आणि या ट्रस्टचा काही संबंध नाही. आणि एकशे पंचावन्न जे सेक्शन आहे महसूलमधलं, ज्याच्यामध्ये सात बारा दुरुस्त वगैरे केला जातो, अशा दुरुस्तीच्या कलमामध्ये डायरेक्ट त्यांनी दुरुस्ती करून मालकच काढून टाकलेला आहे आणि दुसऱ्या मालकाच्या नावे ही जमीन हस्तांतरित केलेली आहे. खरं तर हे करण्याचा कोणताही कायदेशीर अधिकार तहसीलदार म्हणून त्यांना नाहीये, परंतु त्यांनी त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करत मोठ्या प्रमाणावरती आर्थिक भ्रष्टाचार करून त्यांनी ही जमीन बेकायदेशीरपणे हस्तांतरण केलेली आहे. आणि म्हणून या संस्थेचे जे सदस्य आहेत ते माझ्याकडे आले होते. त्या सदस्यांच्या विनंतीवरून आम्ही हे सगळं प्रकरण आता लक्षात घ्यायला सुरुवात केली. तर आमच्या लक्षात आलं की याच्यातली मेन जी टोळी आहे, एकूण राज्यभर या टोळीने जागा अशा पद्धतीने बळकवलेल्या आहेत आणि श्रीगोंद्यात ही जी काही जागेचं हस्तांतरण झालेलं आहे, बेकायदेशीरपणे जागा दुसऱ्याच्या नावावर केली आहे, त्याच्या प्रमुख सूत्रधार श्रीगोंद्याच्या तहसीलदार आहेत. या तहसीलदारांनी ही ख्राईस्ट चर्च ऑफ श्रीगोंदा या संस्थेची गट नंबर सतराशे एकोणपन्नास मधली दहा पॉईंट ब्याण्णव हेक्टर जमीन ही बेकायदेशीरपणे दुसऱ्या माणसाच्या नावावर केली आणि त्या माणसाने तत्काळ संदीपान तुपारे नावाच्या नगर इथल्या एका इसमाला ही जमीन विकली. हा जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार होत असताना श्रीगोंद्याचे दुय्यम निबंधक सचिन खताळ जे आहेत त्यांनी सुद्धा बेकायदेशीर काम केलेलं आहे आणि दोन वर्ष पुढचे चेक देऊन, म्हणजे फक्त करोडो रुपयाची जमीन तीन लाख रुपये रोख देऊन या जमिनीचा व्यवहार झालाय. आणि जे काही चेक आहे ते चेक जवळपास एकोणीस चेक एकोणीस महिन्यानंतर सगळा व्यवहार पूर्ण होईल अशा पद्धतीचे चेक दिलेले आहेत. हा व्यवहार होत असताना धर्मदाय आयुक्तांची कोणतीही परवानगी घेतलेली नाही, परवानगीचे डॉक्युमेंट दस्तऐवज हे पाहिलेले नाहीत.
त्याला म्हणा तिथे त्यांना मागते ते देते ना.
त्यामुळे दुय्यम निबंधक श्रीगोंदा यांनी बेकायदेशीर खरेदी केलेली आहे. मात्र या जमिनीचं हस्तांतरण त्या खरेदीच्या अगोदर जे झालं ते पूर्णतः बेकायदेशीर आहे. त्याच्या विरुद्ध प्रांत अधिकाऱ्यांकडे अपील संस्थेच्या सदस्यांनी केलेलं आहे.
नाही नाही ते वसूल कर मला
त्यानंतर श्रीगोंदा न्यायालयात सुद्धा याचा दिवाणी दावा दाखल केलेला आहे आणि न्यायालयाने सुद्धा अतिशय कठोर शब्दामध्ये या बाईने दिलेल्या निकालाचं विश्लेषण केलेलं आहे आणि न्यायालय म्हणते हे शॉकिंग आहे, अतिशय आश्चर्यकारक आहे, असं होऊ शकत नाही, न्यायालयाला सुद्धा वाटतंय.
इथं तहसीलमध्ये.
त्यामुळं या ज्या आका आहेत श्रीगोंद्यातल्या गोरगरिबांच्या ट्रस्टची जमीन विकणारी ही जी काही आका आहे हिच्यावर कारवाई झाली पाहिजे, तिचं निलंबन झालं पाहिजे, ती सेवेतून बडतर्फ झाली पाहिजे आणि हिच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्याचबरोबर सहभागी असणारा मंडलाधिकारी कुंदेकर हा या बाईचा राईट हँड आहे आणि या बाईच्या वेगवेगळ्या चुकीच्या कारवायांच्या मधले पैसे गोळा करण्याचा धंदा हा कुंदेकर करतो.
याला ते
त्याचबरोबर संदीप तलाठी आहे चाकणे हाही याच्यामध्ये दोषी आहे. तर या सगळ्या तिघांवर आणि दुय्यम निबंधकावर सुद्धा कारवाई व्हावी याच्यासाठी आज आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. माझ्यासोबत संस्थेचे सदस्य आहेत अभिजित उजागरे, त्यांची देखील तीच मागणी आहे.
तुम्ही जिल्हाधिकाऱ्याशी संपर्क केला का या बाबतीत?
जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही प्रत्यक्ष जाऊन भेटलेलो आहे, त्यांना विनंती केली, त्यांना तक्रार दिली, त्यांना पुरावे दिलेले आहेत. त्याचबरोबर महसूल आयुक्त गेडाम साहेब यांना आम्ही प पुरावे पाठवलेले आहेत. त्याचबरोबर राज्याचे महसूल विभागाचे सचिव आहेत, अँटी करप्शनचे महासंचालक आहेत, त्यांनाही पाठवलेलं आहे. दुय्यम निबंधकावर कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांच्या नगर येथील वरिष्ठ कार्यालयाला माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या राज्याच्या आयुक्ताला कळवलेलं आहे. त्यामुळे या विषयातला जो काही करस्पॉन्डन्स असतो तो पूर्णपणे आम्ही पूर्ण केलेला आहे आणि वरिष्ठ सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या कार्यालयांना हे पुरावे दिलेत आणि आम्ही आमच्या तक्रार दिलेल्या आहेत.
आज या ठिकाणी श्रीगोंद्यातल्या चर्चच्या जमिनीच्या घोटाळ्याच्या संदर्भात आमचे सहकारी टिळकजी आणि आमचे दुसरे सहकारी उजागरेजी हे या ठिकाणी याच्यात जे दोषी आहेत, मग तहसीलदार मॅडम असतील किंवा अन्य जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेत. आम्ही सर्वजण त्यांना या ठिकाणी पाठिंबा देतोय आणि खरं तर आम्ही शासनाला, विशेषतः कलेक्टर साहेब असतील, आयुक्त साहेब असतील, यांनाही या ठिकाणी विनंती करतोय की हा हे जे संपूर्ण प्रकरण आहे या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर अशी चौकशी व्हावी आणि ह्याच्यात जो जो दोषी असेल त्याच्यावर या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे.